श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की खूप छान असाल. श्री स्वामी समर्थांची, भगवान शंकराची या श्रावण महिन्याच्या पर्व काळात सेवा करत असाल. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आणि भगवान शंकराच्या चरणी नतमस्तक होऊन आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की शिवलीला अमृत ग्रंथाचा आपण आठवा अध्याय बघणार आहोत. तर सातव्या अध्यायामध्ये आपण सुमतीची आणि सोमवंताची कथा बघितली. तर सुमतीची कथा बघत असताना आपण कथा भाग बघितला होता की एका शिवयोग्याने तिला भस्म दिले आणि त्या भस्माच्या प्रभावाने तिचा मुलगा जिवंत झाला. तिच्या अंगावर जे फोड आले होते ते फोडही नष्ट झाले. तर त्या शिवयोग्याने तिच्या त्या पुत्राचं नाव भद्रायू ठेवले होते. असंच या भद्रायूचं आख्यान आपण या कथेमध्ये म्हणजे आठव्या अध्यायामध्ये बघणार आहोत की भद्रायूची कथा आपल्याला या आठव्या शिवलीला अमृत ग्रंथातील आठव्या अध्यायामध्ये बघायची आहे. तर सु <clears throat> आपण जर पहिल्यापासून सगळा कथा भाग जर काळजीपूर्वक ऐकला तर आपल्याला पूर्ण शिवलीला अमृत जे आहे ते लक्षात येतं. तर सूत म्हणतात की भद्रायू हा बारा वर्षाचा असताना तो शिवयोगी पुन्हा मायलेकरांना भेटायला आला. ज्या शिवयोग्याने त्यांना भस्म दिले होते त्या मुलाला जिवंत केलं, त्याच्या आईला बरं केलं, म्हणजे सुमतीला बरं केलं होतं. तर तो जो शिवयोगी होता तो बारा वर्षानंतर त्यांना भेटायला आला. सुमतीने अतिशय आनंदाने त्यांचे स्वागत केले. त्यावेळी त्याने भद्रायूला न्याय नीती शास्त्राबरोबर शिवार्चन शिवभक्ती शिकवली. या शिवयोग्याने काय केलं, भद्रायूला सर्व म्हणजे जी न्याय नीती शास्त्राबरोबर शिवार्चन आणि शिवभक्तीची काय केली तर विद्या प्राप्त करून दिली आणि दिव्य शंख व खडक दिले. दिव्य आणि शंख दिव्य आणि खडक दिल्यानंतर <clears throat> दिव्य शंख आणि खडक दिल्यानंतर ते अनेक आशीर्वाद देऊन ते शिवयोगी काय झाले तर गुप्त झाले. आता पुढे काय होतं तर पद्माकर राजाचा पुत्र सुनय व शिवयोग्याने दिलेली आयुधे त्यांच्या साहाय्याने भद्रायूने आपला पिता वज्रबाहूस त्यांच्या शत्रू हेमरथ यांच्या तावडीतून सोडवले. आता ज्या शिवयोग्याने काय केलं होतं, त्याला दिव्य शंख आणि खडक दिला. तर या खडगाच्या सहाय्याने या भद्रायूने आपला पिता वज्रबाहू त्याचा शत्रू जो होता हेमरथ त्याच्या तावडीतून त्या आपल्या वडिलाची सुटका केली. काही दिवसांनी शिवयोग्याने चित्रांगद व सीमांतनीची भेट घेऊन तुमची कन्या कीर्ती मालिनी भद्रायूला द्या असे सुचविले. जो शिवयोगी होता त्यांनी काय केलं तर या चित्रांगद व सीमांतिनीची भेट घेतली आणि त्या त्या सीमांतिनीची जी कन्या होती कीर्तिमालिनी ती भद्रायूला द्या असे सुचवलं. त्यांची मान्यता देऊन विवाहाची तयारी केली. सुमित सुमती आणि पद्माकर ही लवाजम्यासह आले.
निमंत्रितामध्ये वज्रबाहूही होता. त्याला भद्रायू आपलाच पुत्र आहे हे कळताच पूर्वकृत्याचा पश्चाताप झाला. म्हणजे त्या भद्रायूच्या वडिलाला आपण जे पूर्वी कृत्य केलं, या दोघांना आपण घराच्या बाहेर काढून दिलं, याचा खूप पश्चाताप झाला. भद्रायू व कीर्तिमालिनीने विवाहबद्ध झाल्यानंतर त्याला आपले राज्य देऊन वज्रबाहू व सुमती तपश्चर्येसाठी केदारनाथ क्षेत्री गेले. आता यामध्ये केदारनाथचा उल्लेख आहे. जो आठवा अध्याय आहे त्यामध्ये केदारनाथचा उल्लेख आहे. तर वज्रबाहू व सुमती तपश्चर्येसाठी केदारनाथला निघून गेले. एकदा भद्रायू पत्नीसह वनविहार करी वनविहार करीत असताना एक ब्राह्मण जोडपे धावताना दिसले. म्हणजे हा भद्रायू आणि त्याची पत्नी कीर्तिमालिनी एकदा वनविहार करीत होते, तर त्यांना एक ब्राह्मण जो जोडपं जे आहे ते धावताना दिसले. एक वाघ त्यांच्या मागे लागला होता. भद्रायूला पाहून ब्राह्मण त्याच्यापाशी आला आणि माझे आणि माझ्या पत्नीचे रक्षण कर अशी विनंती करू लागला. भद्रायूने त्वरेने शरवर्षाव केला व तो त्याने बाण मारला, परंतु तो ब्राह्मणीला वाचू शकला नाही. <clears throat> त्यामुळे तो ब्राह्मण या भद्रायूला दोष देऊ लागला. या घटनेने व्यथित व्यथित झालेल्या भद्रायूने त्याच्या शोक परिहारार्थ त्याचे लग्न लावून दे लावून त्याला राज्य देण्याची तयारी दर्शवली. म्हणजे तो त्याला दूषण म्हणजे वाईट शब्द बोलू लागला. त्यामुळे या भद्रायूने त्या ब्राह्मणाला दिलासा दिला की मी तुझं दुसरं लग्न लावून देईल आणि तुला राज्य दानही करेल. पण त्याचं दुःख काही कमी होईना. शेवटी त्याने माझी पत्नी देतो असे म्हणून कीर्तिमालिनीचे संकल्पपूर्वक दान केले. म्हणजे या भद्रायूने त्या ब्राह्मणाची काही समज निघेना, तो काही आपले दुःख सोडायलाच तयार नाही. तेव्हा त्याने संकल्प करून आपली पत्नी जी आहे कीर्तिमालिनी त्या ब्राह्मणाला दान केली. तेव्हा तो ब्राह्मण कुठे शांत झाला. त्यानंतर या अपयशाबद्दल त्याने चिता पेटून स्वतः अग्नीत उडी घेतली. तेव्हा शिव पार्वती तेथे प्रगट होऊन त्याला त्यांनी हृदयाशी धरले. म्हणजे या केलेल्या त्याच्या कामाबद्दल स्वतःची पत्नी त्याने ब्राह्मणाला दान केल्यामुळे ते त्याने स्वतःला स्वतःची चिता पेटवली आणि त्या चितेत स्वतःला पेटून घेतलं. तेव्हा शिव पार्वती तेथे प्रगट झाले व त्यांनी त्याला हृदयाशी धरले आणि इष्ट वर मागण्यास सांगितले. तेव्हा त्याने ब्राह्मणाची पत्नी आणून द्या अशी विनंती केली. अशी विनंती केल्यानंतर ती उभयता हसली व तुझी परीक्षा घेण्यासाठीच आम्ही ती लीला केली होती असे सांगितले. म्हणजे शिवपार्वती यांनी या भद्रायूची परीक्षा घेण्यासाठी हा सर्व माया मोहमायाचं जे रूप आहे ते तयार केलं होतं असे सांगितलं. त्यानंतर कीर्तिमालिनीला त्यांच्या हवाली करून चित्रांगद, सीमंतिनी, वज्रबाहू, सुमती, पद्माकर यांच्यासह तुम्हा दोघांना आमचे अक्षयपद प्राप्त होईल असे वरदान देऊन ते गुप्त झाले. भद्रायूने न्याय नीती धर्माने राज्य केले व अंती पत्नीसह शिवलोकी गेला. म्हणजे हा भद्रायू जो राजा होता तर खूप न्यायप्रिय होता आणि आपल्या शब्दाला जागणारा होता. त्याने ब्राह्मणाच्या शब्दाखातीर आपल्या पत्नीचेही दान केले होते. असा हा दानशूर राजा होता. तर त्यांची शिवपार्वतीने परीक्षा घेतली, त्या परीक्षेतही ते तो उत्तीर्ण झाला. असा दानशूर राजा या आठव्या अध्यायामध्ये आपण भद्रायूची कथा बघितली. तर खूप छान कथा आहे, सर्वांनी अध्यायामध्ये वाचा आणि त्यातून बोध घेण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये बस इतकंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.